शेठ है तो सेफ है, गांधी चमन इथं आमदार कैलास गोरंट्याल यांचा नारा. विरोधक जनतेमध्ये भय निर्माण करत असून आता पत्रकारांनाही धमकावलं जात आहे. आमदार कैलास गोरंट्याल, जनतेची मोठी साथ आहे, निवडून येणारच, आमदार गोरंट्याल यांनी व्यक्त केला विश्वास. जालना विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार आमदार कैलास गोरंट्याल यांची आज दिनांक पंधरा रोजी शुक्रवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास जालना शहरातील शनी मंदिर गांधी चमन मस्तगड मार्गे भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी गांधी चमन इथं गोरंट्याल यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना गोरंट्याल म्हणाले की जालन्यात आपल्याला जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून जनतेच्या साथीनं आपण निवडून येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुढे बोलताना ते म्हणाले की जालन्याला भयमुक्त करण्यासाठी शेठ है तो सेफ है असा डायलॉग मारला. पत्रकारांना धमकावण्याचं काम विरोधकांच्या वतीनं होत असून सर्वसामान्य जनता भयमय झालेली असल्याचं गोरंट्याल म्हणाले. यावेळी नागरिकांसह काँग्रेस पक्षाचे महावीर ढक्का, अब्दुल रफिक, बदर चौस, वाजेद पठाण, विजू पवार, गणेश चौधरी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
प्रचाराचा वेग वाढलेला आहे. तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाव जनतेकडून मिळतोय, काय भावना आहे आपल्या?
बघा, माझा ग्रामीण मतदारसंघ आज कंप्लीट केलेला आहे आणि आजपासून शहरात मी अ, प्रचार फेरी काढली आहे. आज संध्याकाळी एक फार मोठी सभा इथं आमचे भैया महावीर भैया ढक्का हे घेतात आहे आणि त्यासाठी आमचे नेते सचिन पायलटची उपस्थिती राहणार आहे. प्रचाराचा वेग आता सुरू आहे, कारण चार दिवस शिल्लक आहे. मला मला वाटतं की अठरा तारखेला प्रचार संपणार आहे, अठरा की उन्नीसला, म्हणजे तीनच दिवस आपल्या हातात आहे. ठीक आहे, मेहनत करतोय आणि जनतेची साथ आहे, निवडून येईल.
साथ कशी मिळते?
साथ मनाने मिळतीये. लोक ओपन येत नाही कारण एक भयपूर्ण वातावरण या लोकांनी केलेले आहे आणि दम दट्ट्या आता आम्हाला तर सोडा, कार्यकर्त्यांना सोडा, आता विजय सकलेचा जे रामविचारचे पत्रकार आहे त्यांना दम आला. जगमित्रचे जे आमचे काय ना म्हणतात भुतेकर, त्यांनाही दम आला. माझ्यापेक्षा ज्यांना विजय सकलेचा नंबर असेल पत्रकाराचा किंवा जगमित्रीवाल्याचा नंबर असेल, आपण त्यांना विचारून बघा की हा काय काय दम देतो. अरे गुंडागर्दी वाढलेली आहे आणि याला भयमुक्त करावंच लागेल याला. आणि आज आज आजही आम्ही तेच बोलतो, कैलास सेठ है, सेठ है तो सेफ है.
ओके.